नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे जी की घरकुलाबद्दल आहे. तर घरकुलाच्या निधीमध्ये त्या वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर यामध्ये शबरी घरकुल योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल, PM घरकुल योजना असेल, तर या योजनेबद्दल तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर नवीन याद्या इथं अपडेट झालेल्या आहेत. तर त्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा याचे जे काही पैसे आहेत ते पहिला इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला असेल. तर आतापर्यंत जे काही तुम्हाला इथं घरकुला मंजूर झालेलं आहे तर यामध्ये 44,60,007 घरकुलं इथं मंजूर झालेले आहेत. तर त्याचप्रमाणे आता याच्यामधून जे काही छाननी करण्यात आलेली आहे तर त्यामध्ये 20 लाखाहून अधिक घरकुलामध्ये यामध्ये मंजूर मिळालेले आहेत. तर त्यामधून यामध्ये 18,038 हजार जे काही यामध्ये पात्र ठरलेले आहेत, तर अशांच्या खात्यामध्ये जे काही निधी इथं मंजूर होऊन 2200 कोटी रुपये इथं वितरित करण्यात जे काही पहिला इन्स्टॉलमेंट यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे आता जे काही इथं आता यांना जे काही अमाऊंट पहिले 1,20,000 रुपये मिळत होतं जे काही घरकुलासाठी, तर त्यामध्ये वाढ करून 2,10,000 रुपये जे काही अमाऊंट आहे ते आता घरकुलासाठी तुम्हाला बांधकामासाठी इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये 50,000चं जे काही निधी आहे तिथं वाढ करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल, त्यानंतर शबरी असेल, तर अशा भरपूर घरकुल योजनेचा लाभ जर तुम्हाला मिळाला नसेल, कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, जर तुम्हाला घरकुल योजनेचा जर लाभ मिळाला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, कोणकोणते डॉक्युमेंट्स, ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे पद्धतीने करायचा आहे, यादीमध्ये जर नाव असेल तर आता तुम्हाला जे काही अमाऊंट इथं मिळणार आहे शहरी भागासाठी जे की इथं 4 लाख जे की 4,42,000 रुपये जे की त्यांना आता घरकुलासाठी मिळणार आहे शहरी भागासाठी. ग्रामीण भागामध्ये 2,10,000 रुपये जे काही अमाऊंट आहे ती इथं मिळणार आहे जे की घरकुलासाठी. तर अशाच अपडेटसाठी या GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जरी घरकुल योजनेबद्दल जर तुमच्या मनात काही शंका असतील, कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, योजनेबद्दल डिटेलमध्ये माहिती, सर्व व्हिडिओज आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.